S S Gaikwad या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण पोलीस भरती PYQ अभ्यास करत आहोत. विषय चालू आहे आपला संविधान. टॉपिक आजचा आपला आहे राज्यपाल व नायब राज्यपाल. प्रश्न क्रमांक एक, राज्यपाल कोणास जबाबदार असतात? मुंबई भरती दोन हजार चोवीसचा प्रश्न. तर राज्यपाल हे राष्ट्रपतींना जबाबदार असतात. शिवराज पाटील चाकरकर हे कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? लातूर दोन हजार चोवीसचा हा प्रश्न आहे. तर शिवराज पाटील चाकरकर हे पंजाब राज्याचे राज्यपाल होते. हे दोन हजार दहा ते पंधरा या कालावधीमध्ये पंजाबचे राज्यपाल होते. म्हणून या दोन या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, पंजाब. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्राची पहिली महिला राज्यपाल कोण होत्या? छत्रपती संभाजीनगर दोन हजार वीसचा हा प्रश्न आहे. तर महाराष्ट्राच्या पहिला पहिल्या महिला राज्यपाल या विजयालक्ष्मी पंडित होत्या. म्हणून या तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, विजयालक्ष्मी पंडित. इथे प्रतिभाताई पाटील या भारताच्या राष्ट्रपती होत्या, पहिल्या महिला राष्ट्रपती. शारदा मुखर्जी या आसामच्या राज्यपाल होत्या आणि शीला कौल या गुजरातच्या राज्यपाल होत्या. म्हणून बाकीचे पर्याय ते चुकीचे आहेत. प्रश्न क्रमांक चार, हे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात. मुंबई दोन हजार चोवीसचा प्रश्न. तर राज्यामध्ये राज्याचे राज्यपाल हे त्या राज्याच्या मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ यांच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात. म्हणून प्रश्न क्रमांक चारचं योग्य उत्तर येतं पर्याय तीन, राज्यपाल हे मुख्यमंत्री आणि त्याच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने काम करतात. हे राज्यामध्ये झालं. परंतु केंद्रामध्ये केंद्राचे जे मंत्रिमंडळ असतं व त्या मंत्रिमंडळाचा प्रमुख जो पंतप्रधान असतो त्यांच्या सल्ल्याने राष्ट्रपती केंद्रामध्ये काम करतात किंवा त्यांचे अधिकार वापरतात. म्हणून राष्ट्रपती हे केंद्रात लागू होतं, पंतप्रधान त्यांचे मंत्रिमंडळ त्यांच्या सल्ल्याने राष्ट्रपती काम करतात आणि सरन्यायाधीश येथे याचा संबंध येत नाही. म्हणून पुढे प्रश्न क्रमांक पाच, एखाद्या राज्यात राज्यपालांचा आकस्मिक मृत्यू ओढविल्यास खालीलपैकी कोणास प्रभारी राज्यपाल म्हणून काम पाहावे लागेल? ठाणे दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी असं कुठलीही तरतूद नाही संविधानामध्ये, त्या राष्ट्रपतीच्या मर्जीवरती अवलंबून आहे की कोणाला पुढचा राज राज्यपाल म्हणून नियुक्त करायचं. परंतु सर्वसाधारणपणे त्या त्या राज्यातील उच्च न्यायालयाचे मुख्य दे मुख्य न्यायाधीश असतात, तर त्यांना राज्यपाल म्हणून, कार्यवाहक राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात येते, त्यांच्याकडे ती जबाबदारी देण्यात येते. म्हणून या प्रश्न क्रमांक पाचचे योग्य उत्तर येते येथे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे कार्यवाहक राज्यपाल म्हणून काम करतात जर का राज्याच्या राज्यपालांचा मृत्यू झाला असल्यास. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, राज्यपाल व त्यांचे राज्ये यांची अयोग्य जोडी ओळखायची आपल्याला. इथे अयोग्य जोडी ओळखायची आपल्याला. तर या ठिकाणी एक नंबरला जे आहे महाराष्ट्र सी पी राधाकृष्णन हे योग्य जोडी आहे, आपल्याला अयोग्य ओळखायची आहे. दोन नंबरला अरुणाचल प्रदेश लक्ष्मण प्रसाद आचार्य हे चुकीचं आहे आणि आंध्र प्रदेश सी एस नाझीर असं त्यांचा उल्लेख आहे, तर ही जोडी बरोबर आहे. व चार नंबरची आसाम गुलाबचंद कटारिया हे देखील योग्य आहे. या ठिकाणी अरुणाचल प्रदेशची जे काय राज्यपाल दिलेले आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य, तर ते चुकीचं आहे या ठिकाणी, म्हणून प्रश्न क्रमांक सहाचे योग्य उत्तर येते पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, राज्यपाल आपला राजीनामा कोणाकडे सुपूर्द करतात? लातूर दोन हजार तेवीसचा प्रश्न. तर राज्यपाल आपला राजीनामा राष्ट्रपतीकडे सुपूर्द सुपूर्द करतात, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे सातव्या प्रश्नाचं उत्तर इथे येतं. उपराष्ट्रपती नाही, लोकसभा अध्यक्ष नाही किंवा पंतप्रधान नाही, राष्ट्रपती हे राजीनामा स्वीकारतात राज्यपालाचा आणि राज्यपाल हे राष्ट्रपतीला जबाबदार असतात, हे ध्यानात ठेवायचं आहे. आठवा प्रश्न, महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये राज्यपाल नामनियुक्त सदस्यांची संख्या किती आहे? Navi Mumbai pole S R P F दोन हजार एकवीसचा हा प्रश्न आहे. या ठिकाणी आपल्याला माहिती पाहिजे की महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर सदस्य आहेत. त्या अठ्ठ्याहत्तर सदस्यांपैकी तीस सदस्य हे विधानसभा सदस्यांकडून निवडले जातात, बावीस सदस्य हे स्थानिक प्राधिकारी संस्थांकडून निवडले जातात, सात सदस्य पदवीधर मतदारसंघामार्फत निवडले जातात व दुसरे सात सदस्य शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात आणि उरलेले बारा सदस्य जे आहेत ते राज्यपालामार्फत नामनिर्देशित केले जातात. म्हणून आठ या प्रश्नाचे योग्य उत्तर या ठिकाणी येतं पर्याय क्रमांक दोन, बारा सदस्य राज्यपालामार्फत विधान परिषदेमध्ये आपल्या नामनियुक्त केले जातात. एकूण अठ्ठ्याहत्तरपैकी बारा सदस्य राज्यपालामार्फत नामनियुक्त केले जातात, इथे असं ध्यानात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? Navi Mumbai S R P F police Bharti दोन हजार एकवीसचा हा प्रश्न आहे. तर राज्य आणीबाणी घोषित करण्यासाठी शिफारस रा शिफारस राष्ट्रपतींना हे राज्याचे राज्यपाल करतात. या ठिकाणी कलम तीनशे छप्पन ध्यानात ठेवायचा आहे. कलम तीनशे छप्पन अंतर्गत एखादं राज्य हे संविधानानुसार काम करत नसेल तर त्या राज्यामध्ये राष्ट्रपती आपली राष्ट्रपती राजवट लागू करण्याची घोषणा करू शकतात आणि त्यासाठी राज्यपालांकडून ते अहवाल मागवतात. आणि याच ठिकाणी दुसरं एक कलम आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे, कलम तीनशे पासष्ट. तर कलम तीनशे पासष्ट काय म्हणते, तर केंद्राने दिलेले निर्देश त्यांचं पालन करणं हे राज्यांचं कर्तव्य आहे ते असं तीनशे पासष्ट कलम म्हणते. परंतु राष्ट्रपती राजवटीची कलम कोणती आहे असा जर प्रश्न आपल्याला विचारला तर कलम तीनशे छप्पन असं सांगायचं आहे. तीन प्रकारच्या आणीबाणी लागू केल्या जातात. एक आहे राष्ट्रीय आणीबाणी, त्यालाच आपण तीनशे बावन्न जे कलम आहे त्यासाठी राष्ट्रीय आणीबाणी आपण म्हणतो. तीनशे छप्पन आहे ते राज्य आणीबाणी म्हणतो किंवा त्याला राष्ट्रपती राजवट म्हणतो. आणि तीनशे साठ हे कलम देखील येथे पाठ करायचं आहे, त्यामध्ये आर्थिक आणीबाणी संदर्भामध्ये तरतूद आहे. आणि आपल्या भारत देशामध्ये आजपर्यंत आर्थिक आणीबाणी तीनशे साठ अंतर्गत कधीही लागू झालेली नाही, हे देखील येथं माहिती ठेवायचं आहे. म्हणून प्रश्न क्रमांक नऊचं योग्य उत्तर येतं हे पर्याय क्रमांक दोन राज्यपाल. पुढे प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्राचे नवनियुक्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना रिकामी जागा यांनी शपथ दिली. हे औरंगाबाद एस आर पी एफ दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. तर महाराष्ट्राचे नाम नवनियुक्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना देवेंद्र उपाध्याय, पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर येतं, देवेंद्र उपाध्याय यांनी शपथ दिली होती. तर देवेंद्र उपाध्याय हे मुंबई उच्च न्यायालयाचे सत्तेचाळीसावे मुख्य न्यायाधीश होते, तर त्यांनी त्यांना शपथ दिली होती. तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री याचा काही संबंध येत नाही. रामनाथ कोविंद आपले भारताचे राष्ट्रपती होते आणि नं हे प्रदीप नंदराजोग यांचा काही इथे संबंध नाही आहे. म्हणून दहाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर येते पर्याय क्रमांक तीन देवेंद्र उपाध्याय. पुढे प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ पदावर राहणारे राज्यपाल कोणते? लातूर दोन हजार एकवीसचा हा प्रश्न आहे. तर पी सी अलेक्झांडर या ठिकाणी नाव पाठ करायचं आहे. पी सी अलेक्झांडर हे महाराष्ट्रातील सर्वाधिक जास्त काळ पदावर राहणारे राज्यपाल आहेत. म्हणून प्रश्न क्रमांक अकराचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक बारा, श्री मनोज सिन्हा हे कोणत्या केंद्रशासित प्रदेशाचे लेफ्टनंट गव्हर्नर आहेत? नागपूर दोन हजार एकवीसचा हा प्रश्न. तर मनोज सिन्हा हे जम्मू आणि काश्मीरच्या या केंद्रशासित प्रदेशाचे लेफ्टनंट गव्हर्नर हे किंवा त्यांनाच नायब राज्यपाल असं देखील म्हणतो, तर ते जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल आहेत. या यामुळे या बारा या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक चार जम्मू आणि काश्मीर. पुढे राज्यपाल होते के शंकर नारायणन हे सतरावे राज्यपाल होते, सी विद्यासागर राव हे अठरावे राज्यपाल होते व भगतसिंग कोश्यारी हे एकोणीसावे राज्यपाल होते. या ठिकाणी आपल्याला सोळावे, सतरावे, अठरावे, एकोणीसावे राज्यपाल यांच्यावरती हा प्रश्न विचारलेला आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक. बाकीचे या ठिकाणी चुकीचे क्रम दिलेले आहेत. प्रश्न चौदावा, जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? रायगड दोन हजार एकवीसचा प्रश्न. तर जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक राज्यपाल करतात. उच्च न्यायालयाची सल्लामसलत करून राज्यपाल जिल्हा न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक करतात. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे चौदाव्या प्रश्नाचं उत्तर येते. येथे सर्वोच्च न्यायालय, राष्ट्रपती किंवा उच्च न्यायालय येत नाही. उच्च न्यायालयाचा सल्ला घेतात राज्यपाल नियुक्ती करण्यासाठी, परंतु नियुक्ती कोण करतात तर ते राज्यपाल करतात, असं आपलं उत्तर असलं पाहिजे.
पुढे प्रश्न क्रमांक पंधरावा, घटक राज्याचा आकस्मिक निधी कोणाच्या अखत्यारीत असतो? इथे निधी हा असं असायला पाहिजे होतं, प्रिंट टाईप करताना इथे चुकीचा शब्द टाईप झाला आहे. तर घटक राज्याचा आकस्मिक निधी कोणाच्या अखत्यारीत असतो? औरंगाबाद दोन हजार अठराचा प्रश्न. तर या ठिकाणी दोन कलम पाठ करायचे तुम्हाला. कलम दोनशे सहासष्ट संचित निधी संदर्भामध्ये आहे व कलम दोनशे सदुसष्ट आकस्मिक निधी संदर्भामध्ये आहे. तर या आकस्मिक निधी केंद्रामध्ये राष्ट्रपतीच्या धारण करतात, राष्ट्रपतीच्या बिहाफमध्ये केंद्राचे वित्त सचिव धारण करतात आणि राज्यामध्ये राज्यपालाच्या अखत्यारीमध्ये त्या आकस्मिक निधी येतो आणि राज्यपालांच्या मार्फत राज्याचे वित्त सचिव तो निधी धारण करतात. म्हणून पंधरा या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन राज्यपाल. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्राचे अर्थमंत्री महाराष्ट्राचा अर्थसंकल्प विधानसभेत कोणाच्या वतीने सादर करतात? तर या ठिकाणी रत्नागिरी दोन हजार अठराचा हा प्रश्न आहे. तर राज्यपालांच्या वतीने ते अर्थसंकल्प सादर करतात, म्हणून सोळाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन राज्यपाल. गृहमंत्री येत नाही, उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री या ठिकाणी येत नाही. प्रश्न क्रमांक सतरावा, खालीलपैकी कोणते पद निर्वाचित नाही हे ओळखायचे आपल्याला. S R P F Pune दोन हजार अठराचा प्रश्न. तर या ठिकाणी पंतप्रधान निवडून जातात म्हणून हे चुकीचं आहे. उपराष्ट्रपतीचीही निवडणूक होते. आता जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला तर त्यांची निवडणुकीची प्रक्रिया आता राबवली जात आहे निवडणूक आयोगामार्फत. आणि या ठिकाणी राष्ट्रपतीची देखील निवडणूक होते, म्हणून राष्ट्रपती येथे येत नाही, उपराष्ट्रपती येत नाही, पंतप्रधान येत नाही. तर या ठिकाणी राज्यपाल हे निर्वाचित पद नाही, कारण राज्यपालांची नियुक्ती राष्ट्रपतीमार्फत केली जाते, राष्ट्रपतीच्या मार्फत राज्यपाल नियुक्त कर केल्या जातात. म्हणून या ठिकाणी उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन राज्यपाल. आणि पुढे ध्यानात ठेवायचे, राज्यपाल हे राष्ट्रपतीला जबाबदार असतात आणि राष्ट्रपती राज्यपालाला केव्हाही पदावरून काढू शकतात, हे पण येथे माहिती पाहिजे आपल्याला. पुढे प्रश्न क्रमांक अठरा, राज्यपालाचे कार्य व अधिकार यासंबंधी खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? मुंबई सशस्त्र पोलीस भरती दोन हजार सतराचा प्रश्न आहे. तर वाक्य एक आपल्याला चुकीचं काय आहे ते ओळखायचं आहे या ठिकाणी. तर वाक्य एक काय म्हणतात, राज्यपाल राज्य शासनाचा कार्यकारी प्रमुख असतो. हो, हे विधान बरोबर आहे. दोन काय म्हणतात, राज्यपाल राज्यातील विद्यापीठांचा कुलपती असतो. हो, हे विधान देखील बरोबर आहे.
तीन काय म्हणतो? मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याप्रमाणे राज्यपाल कोणत्याही मंत्र्याला पदच्युत करू शकतात. हो, हे पण येथे वाक्य पूर्णपणे बरोबर आहे. म्हणून उरलेला जो पर्याय आहे आपला पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं. का? कारण राज्यपालाला उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार आहे हे चुकीचं आहे. कारण उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांची नेमणूक हे राष्ट्रपतीच्या मार्फतच केली जाते. त्या ठिकाणी एक प्रक्रिया राबवली जाते. न्यायालयांच्या न्यायाधीशांची नेमणूक कॉलेजियम पद्धतीने केली जाते हे ध्यानात ठेवायचं आहे. कॉलेजियम पद्धत हे वरिष्ठ न्यायाधीशांची शिफारस करतात सरकारकडे आणि सरकारच्या मार्फत नंतर तो अहवाल राष्ट्रपतीला पाठवला जातो आणि राष्ट्रपती त्या नियुक्तीची घोषणा करतात. म्हणून अठराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. तर राज्यपालाला उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक करण्याचा अधिकार नाही, तो राष्ट्रपतीला आहे, येथे ध्यानात ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण राज्यपालाच्या टॉपिकवरती एकूण अठरा प्रश्नांचा इथे अभ्यास केला. तर आपले S S Gaikwad हे टेलिग्राम व यूट्यूब चॅनल आहे, तर आपण या ठिकाणी जोडले जाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.